ओ कुठं चालले हो?
हां, मी चाललो आहे गावात.
गावात काय काम आहे आता?
काम होतं थोडं महत्त्वाचं, एक कस्टमर आलेलं आहे.
अहो ते मोबाईल तुमचे सायलेंट मोडवरून काढा.
आता तिथं असतो ना मीटिंगमध्ये, तर सायलेंट करावं लागतो ना.
घरी असल्यावर बी सायलेंट लागतो का मोबाईल? तुम्हाला काय बायांचे फोन येतात का सायलेंट करायला?
आता काम असतं, डिस्टर्ब होतो ना फोन असले आल्यावर.
हा ना, तुम्हाला डिस्टर्ब होतं आणि मी रिकामीच असते, मला काही होत नाही दिवसभर. ते कर्जावाल्यांचे किती फोन येत आहे मला.
कर्ज कोणी घेतलं, मी का तू?
अगो बाई, मी घेतलं म्हणजे मी काय माझ्या माहेराला नेऊन दिलं का?
मग
मी कुठं खर्च केलं त्याला?
पण मी तुला बोललो होतो ना नको घेऊ ते कर्ज, कशाला, काय गरज होती?
अहो तुम्ही नीट काम केलं तर कर्जाचे हप्ते भरले जातील ना.
पण आता तेवढं काम नाही आहे, आता कसं काय करायचं?
तेवढं काम नाही म्हणजे मग आता मी काय करू? मी कामाला जाऊ कुठं?
ते बघ तुझी तू पाय, माया मागं खूप टेन्शन आहे, मला नको तू डोक्याला ताण देऊ.
हो पण त्या लोकांचे मला लय फोन येत आहे, मी त्यांना काय उत्तर देऊ?
हा पण मग मी काय करू सांग ना, सांग ना मी काय करू?
अहो घर घेतलं मी माझ्या एकटीसाठी घेतलं का? आपल्या दोघांना पण राहायला घेतलं ना, आपली प्रॉपर्टी झाली ते महत्वाचं नाही का?
हा पण आपली नव्हती पोझिशन, एवढं लोड अचानक करून घेतला, आता मी तरी काय करू?
त्याला पोझिशन नाही म्हणत, सिच्युएशन म्हणता.
पैसे. हां ठीक आहे, तेच सिच्युएशन ठीक आहे.
हाफ मॅड नाही तर कमी शिकेल असले का असे असतात.
ते तुझी तू बघ, मी चाललो आहे, आणि मला फोन नको करू परत या विषयावरती.
हो पण काय म्हणावं या माणसाला? ती माणसं मला 50 वेळेस फोन करत राहता. काय सांगावं त्यांना आता तेच कळत नाही मला. कुशाल म्हणतो का मग आपली सिच्युएशन नव्हती कशाला घेतलं? आता घरदार ही प्रॉपर्टी असते ना माणसाची. काय भाडण राहिलं असतं का? भाडण 4-5 हजार रुपये भाडं झक मारून भरलं असतं, हप्ता भरायला काय होतं इथं?
नमस्कार, भुजंगराव सावकार.
बोला ना.
मी बोलू का?
अहो ते घरी नाही आता.
मला त्यांच्याशी काय काम आहे?
मग आता तुम्हाला हप्ता तेच देतील ना, मी कुठून देणार? मी कुठं कामाला जाते का हो भाऊ?
तुम्ही पैसे घेतले ना माझ्याकडून,
अहो हा, पण एवढ्याच महिन्याचा हप्ता लेट झाला, दर महिन्याला येतो ना.
ते मला काही माहीत नाही. मला हप्ता पाहिजे म्हणजे पाहिजे.
अहो भाऊ आता पैसे कुठून देऊ तुम्हाला ते सांगा मला. नाही आमच्याकडे, म्हणजे आमची आता सध्याची कंडिशनच नाही तुम्हाला पैसे द्यायची.
हे बघा, तुमची कंडिशन नाही त्याच्याशी मला काही मतलब नाही, मला फक्त पैसा पाहिजे.
ऍडजस्ट करा ना भाऊ एवढ्या महिन्यात प्लीज. हो
हे बघा, तुमची परिस्थिती नव्हती तर पैसे घ्यायचे नाही.
अहो मला माहित नव्हतं आमचे दिवस एवढे हे होतील म्हणून.
मला असं रडव्याला चेहरा करू नका. मी पैसे मागितले, मला फक्त पैसे द्या, बाकी लेक्चर देऊ नका.
अहो भाऊ आता एवढ्या महिन्यात ऍडजस्ट नाही होणार, तुम्ही ऍडजस्ट करा ना एवढ्या महिन्यामध्ये.
नाही,
पुढच्या महिन्यात दोन्ही महिन्याचे देते मी.
माझा तसा व्यवहार नसतो. माझा वेळोवेळी हप्ता आला पाहिजे एवढंच माझं ध्येय असतं, बाकी काही मला सांगू नका.
अहो त्यांचे काम व्यवस्थित चालू नाही म्हणून, नाही तर तुम्हाला माहिती कधीच आमचा हप्ता लेट झाला नाही. अहो तुमच्यासारख्या लोकांनी जर आमची साथ नाही दिली तर आम्ही कसे हे होणार हो, सांगा बरं.
तुम्ही मला भावनिक करू राहिले.
भावनिक नाही करत आहे हो भाऊ मी तुम्हाला.
अहो तुम्ही मला भावनिक करताय, मला व्यवहारिक बोलणं पाहिजे.
मी तुम्हाला ह्या महिन्यात पैसे देऊ शकत नाही, तुम्हाला व्यवहारिकच ऐकायचं. मी पुढच्या महिन्यात तुम्हाला दोन्ही महिन्याचे देईन.
मला आत्ता पाहिजे, मला आत्ता पाहिजे.
अहो जेव्हा तुम्ही आम्हाला कर्ज दिलं का तेव्हा तुम्ही आमचं 3 महिन्याचं व्याज कट करून घेतलं होतं.
हा मग
मग काय, मग मग असं समजा ना ते आताच्या याच्यामध्ये मायनस झालं म्हणून.
पण सगळी लिखापडी केलेली आहे, त्यानुसारच मी वागत आहे, लक्षात घ्या. मला बाकीचं तुमचं काहीच ऐकायचं नाही.
मी 1.5-1 महिन्यामध्ये काही कामाचं ऍडजस्टमेंट झालं ना भाऊ, तुमचे पैसे देते.
म्हणजे आता तुम्ही काम करणार आहे का?
मग आता काय करणार आहे भाऊ, त्यांच्याकडनं नाही ऍडजस्ट झाले अहो. आणि माणसाच्या बरोबरीने उभं राहिलंच पाहिजे ना. मी त्यांच्या एकट्याच्या जीवावर कसं काय एवढं होईल, घरातला खर्च, बाहेरचा खर्च.
एक काम करा, मला तर तुमचा नवरा आहे ना बेवडा आहे, बरोबर?
हा नाही हो, तुम्हाला कोण म्हटलं ते दारू पिता म्हणून?
अहो आत्ता डुलत डुलत गेला तो,
अहो काय खोटं बोलता भाऊ, ते आत्ताच घराच्या बाहेर गेले.
मग डुलत डुलत गेले हे
नाही गेले, त्यांची तब्येत बरी नाही म्हणून ते तसे चालत होते.
असं आहे का?
हा
मग माझ्या कर्जामुळे तब्येत बिघडली काय? हा,
अहो काम जरा व्यवस्थित चालू नव्हतं आणि तुमच्या कर्जाचे फोन यायचे, त्या डिप्रेशन मध्ये त्यांची तब्येत बिघडून गेली.
तुम्ही तर ठणठणीत आहे.
आता मला काय विनाकारणच बारीक होऊ का मी?
ते मला आहे ना,
तुम्ही फक्त तुमच्या कामाचं बोला, रिकामं बडबड नका करू.
हो ना, कामाचं बोलू ना.
हा
आता ऐका, मला तर तुमचा नवरा पैसे दिला असं वाटत नाही आणि तुम्ही पण पैसे दिला असं मला बिलकुल वाटत नाही.
अहो भाऊ असं काहीच नाही देणार नाही मी, 1.5-1 महिन्यांनी पैसे देते ना तुम्हाला.
नाही नाही नाही, दीड नाही, एक मिनिट थांबू शकत नाही मी, तुम्हाला आत्ताच सांगतो. तुम्ही आता एक काम करा, तुम्ही ना माझ्याशी लग्न करून घ्या.
हा काय डोकं बिकं फिरलं काय तुमचं?
तुमच्याने हप्ते फेडले जाणार नाही, कर्ज
जरा तोंड सांभाळून बोला, काय बोलताय कळतंय का तुम्हाला?
मी भानावर आहे, एकदम भानावर आहे.
तर तोंड सांभाळून बोला, जास्त बोलताय. पैसे दिले का तुम्ही आम्हाला विकत घेतलं काय लग्न करायला निघाले? अहो तुमच्यासारखे लोक आहेत ना, त्याच्यामुळे आमच्यासारखे लोक कधी उजरत नाही. म्हणजे काय लग्न करा, मी पण दाखवते आता लग्न कसं करायचं म्हणून. पैसे द्यायचे का नाही ते पण मी ठरवते आता.
हे बघा, मी पैसे घेईल नाहीतर मग तुमच्याशी लग्न करील, एवढा याच्यावरच ठाम राहील मी आता. बाकी मला,
तुमच्या तुमच्या घरामध्ये माय बहीण नाही का हो? बायको नाही, पोरगी नाही, तुम्हाला आई नाहीये? तुमच्यावर अशी कधी वेळ आली नाही कुणाकडनं पैसे घ्यायची?
अहो मला आई आहे, बहीण आहे, पण बायको नाही ना.
तिकडे दुसरी एखादी बघा रस्त्यावर कोणी भेटन का, रिकामा नको त्या गोष्टी बोलू नका, नाही तर ही गोष्ट तुम्हाला लय महागात पडेल. मी तोंड हा
हो, तुमची परिस्थिती साधी आहे, तुमचं कर्ज पण माफ होईल, व्याज पण माफ होईल. तुम्ही भुजंगरावाशी लग्न करा, सुखात राहाल, आशा आराम कराल. ही काय बिल्डिंग हा, हिच्यापेक्षा 10 बिल्डिंगा बांधू आपण.
ते तुम्हीच बांधा तिकडे कोणाला तरी घेऊन, ते आम्हाला नका सांगू. पैसे द्यायचे का नाही ते पण मी ठरवण. आणि तुम्ही आता हे जे बोललेत ना लग्नात ते फक्त लक्षात ठेवा तुम्ही काय बोलले.
नाही मग आता पैसे टाकाच तुम्ही, पैसे आता टाका,
आत्ताच आत्ता इथून चालते वा. मी आरडाओरडा करीन, आत्ताच आत्ता इथून चालते वा.
नाही तर उचलून घेऊन जाईल.
एवढा दम आहे ना कोणाच्या बापाच्या पण नाहीये. गपचूप निघायचं इथून, नाही तर मी इतका आरडाओरडा करीन का तुमच्या अख्खा याच्यात तमाशा करीन मी.
असं दम देता काय?
हा हा, याला दमच समजा. तुम्हाला प्रेमाची भाषा समजत नाही ना. मी सांगितलं ना 1.5 महिन्यांनी देईन म्हणे लग्न करा. अहो पैशासाठी कोणाच्या बायका अण्णा सोडा हे धंदे, फेडावं लागत असतं खालीच, वर जायची गरज नाही पडत आता.
अच्छा बर, कसे वसूल करायचे मला माहिती आहे.
निघा इथून, निघा इथून. मी सांगते आता कसे तुम्हाला पैसे द्यायचे ते मी बघल. तुम्ही निघा इथून, तुम्ही निघा इथून.
हो ना, सोडणार नाही मी.
आणि मी पण पैसे देणार नाही ह्या शब्दाचा जोपर्यंत मी बदला घेणार नाही मी देणार नाही.
हो ना, भुजंगराव सावकार म्हणतं मला.
नाही तुम्हाला 2 लाखाचे 10 लाख भरायची वेळ आणली ना मग सांगा.
तेव्हा कर्ज घ्यायला आले कसे गोड गोड बोलायचे, आता पाय पडायचे.
हा मग मी अजून पण नाही, अजून पण मी तुमचे पैसे द्यायला नाही म्हटले नाही.
हा,
मला फक्त वेळ द्या एवढ्याच महिन्यात. इथून मागं तुमचे सगळे हप्ते क्लिअर झालेले.
आता एकच महिना मुदत देतो, जर नाही दिले मग तुम्हाला माहिती आहे ना.
जा तुम्ही.
हा
अहो भाऊ, आम्ही तुमचे पैसे बुडवले का आजपर्यंत?
हा.
5 वर्षात नाही बुडवले ना आता बुडवू का? जा तुम्ही निघा. काही करून ह्या माणसाचे पैसे द्यावे लागणार आहे. आता अशा चक्रा जर घरी मारत राहिलं तर बिल्डिंग मधले लोक काय म्हणतील? किती चव जायची धंदे ते. काम करते मी, माझं हाय नाही तेवढं सगळं सोनं मोडून टाकते आणि त्याचे पैसे देऊन टाकते. एकदा हा हप्ता बी नको हा ताण बी नको. यांना घरी येऊ देते आणि पहिले ते काम करते. माणसंच नको, लग्न काय करायचं म्हणतो ना तर अंगालाच काटा आला. काय पैसे घ्यावायच्या पुढं जिंदगीत कोणत्या माणसाकडनं पैसे घेणार नाही व्याजाने, कधीच नाही.